इचलकरंजी शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या कृष्णा योजनेची उर्वरित जलवाहिनी टाकण्याचं काम रेंगाळलं आहे. परिणामी इचलकरंजीला आठ आठ दिवस पिण्याचं पाणी मिळत नाही. पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळानं केली आहे. याबाबतचं महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांना निवेदन देण्यात आलंय. इचलकरंजी शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या कृष्णा योजनेची उर्वरित जलवाहिनी बदलण्याचं काम सुरू आहे, पण या कामाला दिरंगाई होतीये. तर दुसऱ्या बाजूला जुन्या जलवाहिनीला गळती लागून शहरातील पाणीपुरवठा सतत विस्कळीत होतोय. याबाबत महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळानं आयुक्त पल्लवी पाटील यांना निवेदन दिलं. आठ आठ दिवस इचलकरंजी शहराला पाणी मिळत नाही, उन्हाळ्यात पाण्यासाठी प्रचंड हाल होतील अशी भीती शशांक बावस्कर यांनी व्यक्त केली. पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी शिष्टमंडळानं केली आहे. यावेळी सागर चाळके, संजय कांबळे, अजित जाधव, उदयसिंह पाटील, प्रधान माळी, राजू आलासे, मंगेश कांबुरे, सदा मलाबादे उपस्थित होते.